छत्रपती शिवेंद्रराजे भोसले सर, आमदार विकास महामंडळाचे एक लाख मराठा उद्योजक प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आणि मारवाडी सम्राट व मराठा समाजाचे आराध्य दैवत कैलासवासी आमदार अण्णासाहेब
मंडळी त्या संचालक मंडळावरती जाऊन त्या ठिकाणी आमच्या या कार्याला हातभार लावला. आज मला.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सत्कार या ठिकाणी केला जातोय. पाटील महामंडळाच्या वतीनं लाभ घेऊन आपल्या उद्योग व्यवसायाला सुद्धा या ठिकाणी त्यांना लाभ मिळवून या ठिकाणी ॲग्रो टुरिझम अँड पोल्ट्री हा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यांचं देखील या ठिकाणी फर्निचर प्रोडक्शन या व्यवसायासाठी त्यांनी पंधरा लाखाचं कर्ज फायनान्स मधून आईस्क्रीमची फिरती गाडी, आपल्या सर्वांना माहिती आहे की भोसले यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेले उपविभागीय अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय या इमारतीचे भूमिपूजन ऑनलाईन समारंभ या ठिकाणी माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते होत आहे. नूतन इमारतीमध्ये सातारा जावळी प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय सातारा, सहाय्यक निबंधक कार्यालय
समाजांना सोबत घेऊन चालायचं आहे. मराठा समाज असा आहे की ज्या समाजाने सर्व अठरा पगड जातींना सोबत घेऊनच कामकाज केलेलं आहे. अठरा पगड जातींना त्या ठिकाणी नेतृत्व दिलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन, पण त्याच वेळी मराठा समाजाची अस्मिता, मराठा तरुणांचे हक्क, त्यांचे अधिकार त्यांच्यापर्यंत गेलेच पाहिजे, ही भूमिका आमची देखील आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या प्रश्नांवर चर्चेतनं मार्ग काढून आपल्याला समाजाचं जास्तीत जास्त भलं कसं करता येईल, आणि हे भलं करत असताना कुठले तरी चुकीचे निर्णय घेऊन आपण पळून जायचं असं न करता योग्य कायद्याच्या चौकटीतले निर्णय आपल्याला कसे घेता येतील हा आमचा सातत्याने प्रयत्न राहिलेला आहे. आणि म्हणून आजच्या या निमित्ताने या सगळ्या तरुणांना, ज्यांनी एक लाख तरुणांनी ज्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून या ठिकाणी इतरही तरुणांकरता एक मार्ग प्रशस्त केलाय, त्यांनाही मी विनंती करणार आहे की तुम्ही आता प्रयत्न करा. तुम्हाला याची कल्पना आहे की कशा प्रकारे हे कर्ज मिळतं, कशा प्रकारे व्यवसाय सुरू होतो.
सहकुटुंब सहपरिवार सन्मान केला जातोय. या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांनी व नागरिकांनी.